डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती रेणापूर शहरामध्ये सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने उत्सव समितीच्या वतीने वेगवेगळ्या कार्यक्रम राबविण्यात आले होते. याची दखल घेऊन रेणापूर तालुक्यातील दैनिक, साप्ताहिक, मीडिया पत्रकार बंधूंनी आपल्या माध्यमातून जयंती उत्सव समितीने केलेल्या कार्यक्रमाची बातमी आपापल्या वर्तमानपत्रातून प्रसिद्ध करून मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने शासकीय विश्रामगृह रेणापूर येथे दैनिक पुढारीचे तालुका प्रतिनिधी विठ्ठलांना कटके, राजमंत्र न्यूजचे संपादक सुधाकर फुले, दैनिक पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी रफिक शिकलकर, दैनिक दिव्य मराठीचे तालुका प्रतिनिधी मधुकर गालफाडे, सामनाचे तालुका प्रतिनिधी आर डी अपसिंगेकर, दैनिक सकाळचे तालुका प्रतिनिधी सुधाकर दहिफळे या पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष श्याम चक्रे, प्रमुख सल्लागार नानाभाऊ चक्रे, अजय चक्रे, कोषाध्यक्ष धम्मानंद घोडके, सचिव उप उमाकांत कांबळे, उपाध्यक्ष विक्रम गायकवाड व सदस्य नानासाहेब चक्रे इत्यादी उपस्थित होते. राजमंत्र न्यूजसाठी सुधाकर फुले, लातूर.